आपण पाहत आहे M24 news. सर्वप्रथम बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आणि पत्रकार दिनानिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता आपण जाणून घेऊया बाळशास्त्री जांभेकर कोण होते. बाळशास्त्री जांभेकर हे मराठी भाषेतील पहिले पत्रकार होते. त्यांचा जन्म 6 जानेवारी 1812 रोजी झाला. मराठीतील दर्पण हे वृत्तपत्र त्यांनी सुरू केले. जांभेकरांनी बालपणी वडिलांकडून घरीच मराठी व संस्कृत भाषेचा अभ्यास केला. इसवी सन 1825 साली ते मुंबईत आले. मुंबईत येऊन ते सदाशिव काशीनाथ उर्फ बापू छत्रे आणि बापूशास्त्री शुक्ल यांच्याकडे ते इंग्रजी व संस्कृत शिकू लागले. या दोन विषयांबरोबरच गणित आणि शास्त्र या विषयात त्यांनी प्रावीण्य मिळवलं. बॉम्बे नेटवे एज्युकेशन सोसायटीच्या विद्यालयात अभ्यास करून त्यांनी प्राध्यापक म्हणून नियुक्ती मिळवणे इतपत ज्ञान कमवले. इसवी सन 1834 साली एप्तलन्स कॉलेजात पहिले एकादेशीय व्याख्याते म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. बाळशास्त्रींना मराठी, संस्कृती, बंगाली, गुजराती, कानडी, तेलुगू, फारसी, फ्रेंच, लॅटिन व ग्रीक या 10 भाषेचे ज्ञान होते. जांभेकरांनी प्राचीन लिप्यांचा अभ्यास करून कोकणातील शिलालेख, ताम्रपट यावर शोध निबंधक देखील लिहिले. मुद्रा स्वरूपातील ज्ञानेश्वरी त्यांनी प्रथम वाचकांच्या हाती दिली. इसवी सन 1846 मध्ये त्यांचा मृत्यू झाला. आता आपण जाणून घेऊयात 6 जानेवारी पत्रकार दिन म्हणून का साजरा केला जातो. 6 जानेवारी 1832 रोजी मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र सुरू करण्यात आले. हे वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलं, म्हणून 6 जानेवारी हा त्यांचा जन्मदिवस पत्रकार दिन किंवा वृत्तपत्र दिन म्हणून साजरा केला जातो. आता दर्पणची सुरुवात कशी झाली? तर सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी एका मराठी माध्यमाची गरज होती. हे माध्यम दर्पण या वृत्तपत्राच्या स्वरूपात सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलं, पण वृत्तपत्राची संकल्पना त्या काळी लोकांमध्ये म्हणावी तितकी रुजलेली नव्हती. यामुळे दर्पणला म्हणावा तितका प्रतिसाद सुरुवातीला मिळाला नाही. वृत्तपत्र चालवण्यासाठी वर्गणीदारही मिळत नव्हते, वाचक वर्गही मिळत नव्हता. मात्र समाजाचा आरसा म्हणून ज्या वृत्तपत्राची सुरुवात करण्यात आली त्या वृत्तपत्राचे काम स्वतःच्या खिशातील पैसे खर्च करून बाळशास्त्री जांभेकर यांनी चालूच ठेवलं. आता दर्पणचे स्वरूप काय होते, हेतू काय होता, याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे वृत्तपत्र आवर्जून मराठी भाषेत सुरू करण्यात आलं. समता आणि व्यक्ती स्वातंत्र्य ही तत्वे समाजात रुजावीत या हेतूने हे वृत्तपत्र सुरू करण्यात आलं. बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरुवातीला लोकांच्या प्रबोधनासाठी व मनोरंजनासाठी हे वृत्तपत्र काढण्यात आलं असल्याचं सांगितलं होतं.
भारतीय लोकांना देशाची स्थिती समजावी आणि परदेशी राज्य व्यवहाराचे ज्ञान मिळावे यासाठी या वृत्तपत्राची स्थापना करण्यात आली होती. जुलै 1840 मध्ये दर्पणचा शेवटचा अंक प्रसारित करण्यात आला. इंग्रजी सत्ताधाऱ्यांना सर्वसामान्य मराठी लोकांचे प्रश्न कळावे यासाठी वृत्तपत्रात एक स्तंभ इंग्रजीत देखील लिहिला जात असे. बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त आणि पत्रकार दिनानिमित्त आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या M24 news चॅनलला सबस्क्राईब करा.